आता मी आली होती कॉर्पोरेशनच्या दवाखान्यामध्ये शुगरच्या गोळ्या घेण्यासाठी. गोळ्या वगैरे घेतल्या. आता दहा दिवसाच्या गोळ्या दिल्या आणि शुगर चेक करायला सांगितलं आहे. आज मी जेवण वगैरे करून आले म्हणून शुगर चेक नाही केलं. पुन्हा त्यांनी शुगर चेक करायला सांगितलं आहे. परवा बोलावलं आहे. उद्या स सुट्टी असल्यामुळं रामनवमीची. चला आता परवा येईल मी मग. Welcome to my channel Sunita Wankhede ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. कशा फ्रेंड? ठीक असाल, ठीकच राहा. आज पण मी मगाशी दवाखान्यामध्ये गेली होती, गोळ्या वगैरे आणल्या, पण डॉक्टरांनी पुन्हा शुगर चेक करायला सांगितलं. पण मी जेवण वगैरे करून गेल्यामुळं मी आज शुगर चेक नाही केलं. उद्याला वगैरे पाहावं लागेल. आज माझा वाढदिवस असल्यामुळं भरपूरशा लोकांचे कॉल आले, कोणी व्हॉट्सअपवर तर कोणी फेसबुकवर. भरपूरशा लोकांनी मला आज विश मेसेज पाठवलं. त्यां त्याबद्दल सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानते. सगळ्यांना thank you. असेच प्रेम असू द्या माझ्या नातेवाईकांचे, फ्रेंड सर्कल आणि ओळखींच्या भरपूरशा लोकांचे आज मला व्हॉट्सअपवर कॉल, व्हॉट्सअपवर मेसेज आणि तसे पण कॉल आलेले आहेत. फेसबुकवर भरपूरशा लोकांनी टाकलेलं आहे. चला, याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा धन्यवाद. प्रांजू आणि स्वप्नील सामान आणायला गेले. आमच्याकडची मशीनचे थोडा पाईप वगैरे लीक झालेला आहे आणि प्रांजू आणि स्वप्नील गेलेला आहे. मशीन खोललेली आहे स्वप्नीलनी. बघा, हा पाईप खराब झालेला आहे, त्यामुळे हा पाईप आणायला गेलेला आहे. हा पूर्ण मशीन खोलली आहे ही. पाणीच आलं नाही आज आमच्याकडे, नळ आला नाही आहे, कारण तो पाईप खराब झाल्यामुळं. आता प्रांजू आणि स्वप्नील गेलेले आहे. रुई थोडी खाली खेळत आहे. फ्रेंड्स, आता स्वप्नील आणि प्रांजू थोडे दवाखान्यात गेले आहेत, कारण प्रांजूला थोडंसं दार उघडताना हाताला लागलेलं आहे, तिचा हात दुखत आहे, त्यामुळे तिला दवाखान्यात घेऊन गेला आहे स्वप्नील, दवाखान्यामध्ये इंजेक्शन घ्यायला. स्वप्नीलने मगाशीच जाऊन केक आणलेला आहे. मला म्हणत होता तो बाहेर हॉटेलमध्ये जाऊ, पण मी नाही म्हटलं. घरीच मी भाजी वगैरे ते बनवली. बघा, स्वप्नीलने केक आणलेला आहे माझ्यासाठी. तो दरवर्षीच केक साजरा करतो वाढदिवस. रुहीच्या आजोबांनी चमचम आणलेले आहेत. चल म्हणाला बाहेर जेवण करायला जाऊ सगळेच म्हणून, पण आम्हीच नाही म्हटलं, कारण बाहेर गेलो तर हजार पंधराशे रुपये कसे जातातच. रांजूच्या हाताला बरं नसल्यामुळं मग मीच भाजी वगैरे बनवली. आलू वांग्याची भाजी केली आहे, पोळ्या भात वगैरे मगाशीचाच आहे, कारण मी पण दुपारी जेवली नाही आज. आता रुहीचे आजोबा आलेले आहेत. तिकडनं प्रांजू आणि स्वप्नील आले की केक कापून आम्ही जेवण वगैरे करतो, कारण मी आज सकाळीच जेवली नऊ वाजता, तेव्हापासून जेवलीच नाही. सकाळीच नाश्ता केला होता.
कर.
दिला असं ना.
लाव ना टीका.
नाही दोनशे.
रोहिला लावतो टीका.
आता मी कुठं ठेवू?
खालीच ठेव ना, तिथं ठेवून दे तिला.
तिला लावा तुम्ही.
रोहिला लाव ना.
हे बघ, बारीक डोळे करून राहिली आराम कर.
जास्त आहे.
पाय पाय तिकडे पाय, बारीक डोळे करून राहिली. लय ना नाटकी झाली. बारीक डोळे करून राहिली. तू लाव ना, तिला लाव ना.
पान केक पा, केक पा.
हिला दे.
तुझा बर्थडे.
एक झापड मार, एक झापड मार.
रियांशीचा
Double birthday.
To you Riyanshi.
आ, तुझा बर्थडे नाही, हा आईचा बर्थडे आहे.
हे असा केकचा एक फोटो आला पाहिजे.
फोटो काढायचे आहे का?
वाढलं तिला कि टीका लाव ना संध्या. ते लाव ना टीका.
लागत
सगळ्याला लावला.
सगळ्याला लावला, तिला लावला,
आकांक्षाला लाव, काकून
तुम्ही टीचर.
हे औषध भी केले.
लावला.
आकांक्षाला लावला, लावला का?
आकांश, आता मी पण केक कापते हा.
फोटो अशी फोटो काढतो. मला आता वाढदिवस साजरा केलेला आहे माझ्या परिवारांनी. चला मग, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये.